एकतर राजकारणात होतंय काय हेच कळत नाही. जो पक्ष आज एका पक्षाबरोबर आहे तो पक्ष त्याच्या विरोधात जातो आणि विरोधात गेल्याच्या दिवशी त्यांच्यावर आरोप करायला सुरुवात करतात. मग तुम्ही एकत्र का होतात हा पहिला प्रश्न. घायवळ प्रकरणात आपण बघतोय की आताच्या घटकेला देवेंद्र फडणवीस म्हणतायत की आम्ही ती परवानगी किंवा त्याचा पासपोर्ट दिला नव्हता, मग तो गायब कसा झाला आम्हाला माहित नाही, लंडनला कसा पळाला आम्हाला माहित नाही. तर हे सगळं जे होत आहे ना ते अतिशय गलिच्छ पद्धतीने होत आहे, अतिशय किळसवाणी पद्धतीने होत आहे आणि लोकांना हाच प्रश्न पडतोय की आता या राजकारणाचं करायचं काय.
प्रॉपर पोलिसिंग होतंय का असं वाटतंय का? पोलीस दबावामध्ये आहेत?
एकच प्रश्न विचारावा असं वाटतो की महाराष्ट्रातलं पोलीस खरंच काही काम करतंय का? कारण मला आता जर आपण चोरीचा एखादं प्रकरण घेऊन पोलीस स्टेशनला गेलो, कोणावर अत्याचार झाले म्हणून घेऊन गेलो, पोलीस काडी मात्रही काही काम करत नाही. पण वरनं फोन आले, राजकारण्यांचे फोन आले, आमदाराचे फोन आले, मंत्र्याचे फोन आले, तर तेच पोलीस काम करताना दिसतात. पण लोकांसाठी पोलीस यंत्रणा काम करत नाही. आणि म्हणूनच मला खरंच आता असं वाटतं की काहीतरी फार मोठा बदल घडून पोलीस यंत्रणांना काम करण्यास जर आपण भाग पाडलं तरच याच्यातनं काहीतरी नवे दिवस येतील. कारण आत्ताच्या घटकेला मी बघते ना ते so called anti corruption bureau यांची कामं काय, तर पाच हजाराची लाच घेताना पकडणं, रंगे हात पकडणं, दहा हजाराची लाच घेताना रंगे हात पकडणं. अँटी करप्शन ब्युरो हे स्कॅम्स इन्व्हेस्टिगेट करतच नाही. एसीबी काय, ईओडब्ल्यू काय, सीबीआय काय, या सगळ्या यंत्रणा फक्त कॉलवर काम करतात. ईडी तर कम्प्लिटली म्हणजे त्यांना सांगितलं गेलं आज प्रताप सरनाईकांच्या मागे लागा, आज एकनाथ शिंदेच्या मागे लागा, त्यांना आपल्या भाजप पक्षात परत घ्यायचंय, तर ती एवढी यंत्रणा काम करते. त्याच्या पुढे ती यंत्रणा कधीही काम करत नाही. कुठचाही विषय चौकशी लागते, चौकशी लागली की ते आज तगायत कुठचाही रिपोर्ट बाहेर येत नाही आणि कोणीही जेलमध्ये जात नाही.
काही कबुतरांचा पण विषय समोर आलेला आहे. आता धर्मगुरू सुद्धा.
सायंटिफिकली जर आपण बघितलं तर कबुतरांच्या इन्फेक्शन म्हणजे त्याचं लंग इन्फेक्शन होऊन, क्रिप्टोकोकॉसिस होऊन, त्याच्यात अनेक बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊन, फंगल इन्फेक्शन होऊन लंग्सला त्रास होतो, एवढं मला कळतं. म्हणून मी खरं तर जैन धर्माच्या सगळ्या चेस्ट फिजिशियन्सना विनंती केली होती की तुम्ही जाऊन तुमच्या धर्मगुरूंना समजवा की हे चुकीचं आहे. पण त्याच्यात सुद्धा राजकारण होतं, हत्तीत सुद्धा राजकारण होतं. आपल्या ह्याच्यात ह्याच सगळ्या क्षुल्लक गोष्टींवर आपण राजकारण करतो. पण नऊ सव्वा नऊ लाख कोटीचं आत्ताचं महाराष्ट्रावरचं जे देणं आहे त्याच्यावर कोणीच बोलत नाही. कारण आपले अर्थमंत्री जे आत्ता आहेत ते दहावी पास आहेत, त्यांना काहीच कळत नाही की त्याची ॲसेट साईड काय, लायबिलिटीज काय, एवढे नऊ लाख कोटी आपण परत आणणार कुठून, याची डेट आपण कमी करणार कशी, याच्याकडे त्यांना वेळच नाही किंवा कळतही नसेल.
अजित पवार दहावी, अजित पवार.
मी राज्याच्या अर्थमंत्र्यांबद्दल बोलते. महाराष्ट्र हा स्वित्झर्लंड इतका मोठा आहे, तो स्वित्झर्लंड देश आहे, महाराष्ट्र राज्य आहे त्याच्या एवढं मोठं असताना महाराष्ट्राचे जे अर्थमंत्री आहेत ते दहावी पास आहेत. मला त्यांच्या शिक्षणाबद्दल टीका करायची असं नाही, पण अर्थकारण त्यांना खरंच कळतं का, हा त्यातला मूळ प्रश्न आहे.
ओके.
ताई, एका बाजू.
मला खरंच जेव्हा एवढी जी पूर्णच्या पूर्ण मराठवाडा पट्टा असो, विदर्भ असो, जिथे एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यानंतर पहिला प्रश्न माझ्या मनात हाच होता की ती माणसं आज खाणार काय, म्हणून बीड आणि धाराशिव या दोन्ही ठिकाणच्या कलेक्टरशी मी बोलले, त्यांच्याकडनं माहिती घेतली. मुंबईहून आम्हाला जेवढं पोहोचवता आलं तेवढ्या त्या कलेक्टर पर्यंत, आणि माझ्या इनफॅक्ट मयंक गांधी नावाचे जे आमचे माझे सहकारी होते त्यांनी तिथे थेट कॉर्पोरेट्सना नेऊन मोठ्या प्रमाणावर त्या त्या गावांमध्ये अनेक गोष्टी पुरवल्या. एवढंच नाही तर मी एक चॅनल आहे एबीपी माझा, त्यांनी एक कार्य नुसता एक कार्यक्रम घेतला होता, त्याच्याकडे त्या कार्यक्रमात असंख्य मुलं जी मुंबई पुण्यात शिकतायत, जी खरं त्यांचे आई वडील मराठवाड्यातले शेतकरी आहेत, त्यांची माहिती मी घेतली, ती झी चोवीस तास नावाच्या दुसऱ्या चॅनलला दिली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही याच्यावर कार्यक्रम करून त्यांना त्या मुलांना मदत पोचेल असं करा. माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमध्ये त्यांच्या सी एस आर अंतर्गत त्यांना मदतीचा हात दिला. आणि एवढंच नव्हे तर मला वैयक्तिकपणे जेवढ्यांना मदत पोचवता आली तर जालन्याची काही मुलं होती त्यांचे थेट फी देखील आम्हाला जेवढं झेपेल तेवढं आम्ही पोचवलं. कारण मुलांना शिकण्याची गरज आहे, शेतकऱ्यांना आधार देण्याची गरज आहे. आत्ताचं सरकार नुसतं त्यांच्याकडे मतं फोडण्यासाठी पैसा आहे, त्यांच्याकडे राजकारणी फोडण्यासाठी पक्ष पैसा आहे, पक्ष फोडण्यासाठी पैसा आहे, पण शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसा नाहीये. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं.
ताई, बीड कारागृहाचे अ, अधीक्षक असलेले पेट्रेस गायकवाड यांनी अ, कैद्यांना धर्मांतर करावं म्हणून मारहाण केली असा तिथल्या कैद्यांचा आरोप आहे.
नाही, मला आत्ताच्या घटकेला त्याची माहिती नाहीये, त्यामुळे उगाचच मी बोलणार नाही, पण माहिती घेऊन मात्र नक्कीच बोलेन.
निलेश घायवळ संदर्भात एक ब्ल्यू कॉर्नर नोटीस जारी केली.
ताई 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 त्याला धरूनच हा प्रश्न आहे. काल रोहित पवारांनी एक पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये काही व्हिडिओ त्यांनी दाखवलेले आहेत ज्याच्यामध्ये.
तो व्हिडिओ मी देखील ऐकला आणि त्याच्यात अगदी माननीय, अगदी आपण कार्यक्रमाला सुरुवात करतो तेव्हा जी यादी वाचतो त्याच्यात मुख्यमंत्री त्यांचं नाव घेतात आणि आज हाच व्यक्ती, म्हणजे जे झालंय ते सगळ्या महाराष्ट्राच्या पुढे आहे आणि आत्ताच्या घटकेला तो फरार आहे. तर हे सगळं बघताना अतिशय वेदना होतात की आपले मुख्यमंत्री जे आता गृहमंत्री पण आहेत ते जर अशा लोकांना पाठिंबा देत असतील, अतिशय वाईट पद्धतीने मला तर म्हणजे खूप धक्का बसलाय आणि मला राग येतो या सगळ्या गोष्टींचा, बघून सुद्धा संताप होतो. एक कळत नाही की सगळ्या गुंडांच्या बरोबर ह्या सगळ्या राजकीय नेत्यांचे फोटो कसे असतात. कराड बरोबर बघितलं, घायवळांबरोबर बघितलं, सगळेच्या सगळे झाडून राजकारणी त्यांच्या बरोबर असतात. मला हाच प्रश्न पडतो की असं प्रत्येक वेळेस का होतं? कारण राजकारणात यांना गुंड हे सगळ्यांनाच लागतात, वेगवेगळ्या पद्धतीने लागतात. आणि हेच जर सगळं बंद करायचं असेल ना तर राजकारणाचं खरंच एक चित्र बदलण्याची गरज आहे, पण तो कुठलाही राजकारणी करत नाही, कारण त्यांना दहशत निर्माण करून, भीती निर्माण करून लोकशाहीत आपल्याला आपल्यावर राज्य करायचं आहे. आता घायवळ प्रकरणात आपण बघितलं, आधी तर पुणे महा-, पोलीस आयुक्त यांनी सुद्धा ती बंदुकीची परवानगी रद्द केलेली असताना त्यांना जी दिली गेली तर ती कोणामुळे दिली गेली, तर आपले गृहराज्यमंत्री जर ती परवानगी देतात तर हे काय चाललंय असा प्रश्न उठतो. पण आता कसं आहे, मग सारवासारव होते, मग त्याची आम्ही चौकशी करू, मग ती परवानगी दिलीच नाही असं सांगितलं गेलं. रोजचे तमाशे आहेत आणि आपण जनतेने हे रोज तमाशे बघत राहायचे, असंच काही सत्ता चित्र तयार झालेलं आहे.
ताई, एकीकडे पुण्याचा हा बिहार होत असताना काही.
तेव्हा आपल्या देशाचं हेच आहे की सगळेच जण धर्माच्या बेसिसवर पहिलं ते विभाजन झालं की हा पक्ष हिंदुत्ववादी, हा पक्ष सेक्युलर, आणि त्यानंतर जे होत गेलंय ते अगदी थेट बिहार सारखं महाराष्ट्राची परिस्थिती. मी असं नाही म्हणणार की फक्त बीड आणि पुणेच आहे, पूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती अतिशय बिकट होत चाललेली आहे. भ्रष्टाचार अमाप झालेला आहे, सगळ्या त्यांच्या यंत्रणा आहेत त्या फक्त वरून फोन आला तरच काम करतात, आणि हे आपल्या नागरिकांचं दुर्दैव आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांना लढायचंय. पण कसं लढायचं, काय लढायचं, मला असं वाटतं की विजय कुंभार आणि महेश झगड्यांसारख्या लोकांनी एकत्र बसून आता आपल्याला ठरवायला हवं की या देशाला पुढची दिशा आपल्याला चांगली देण्याची गरज आहे.
एकमेकांवरती या.
एक एकतर राजकारणात होतंय काय हेच कळत नाही. जो पक्ष आज एका पक्षाबरोबर आहे तो पक्ष त्याच्या विरोधात जातो आणि विरोधात गेल्याच्या दिवशी त्यांच्यावर आरोप करायला सुरुवात करतात. मग तुम्ही एकत्र का होतात हा पहिला प्रश्न. घायवळ प्रकरणात आपण बघतोय की आताच्या घटकेला देवेंद्र फडणवीस म्हणतायत की आम्ही ती परवानगी किंवा त्याचा पासपोर्ट दिला नव्हता, मग तो गायब कसा झाला आम्हाला माहित नाही, लंडनला कसा पळाला आम्हाला माहित नाही. तर हे सगळं जे होत आहे ना ते अतिशय गलिच्छ पद्धतीने होत आहे, अतिशय किळसवाणी पद्धतीने होत आहे आणि लोकांना हाच प्रश्न पडतोय की आता या राजकारणाचं करायचं काय.